नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण 10 लोकांची अगदी परफेक्ट अशी घरी अगदी छान अशी चविष्ट झणझणीत पाटवडीची भाजी कशी बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अप्रतिम अगदी छान अशी आपली चविष्ट साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारी अशी पाटोळींची भाजी ही तयार आहे. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर भाजीसाठी लागणारा रस्सा म्हणजे रश्श्यासाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे बरोबर मी 7 ते 8 कांदे हे अगदी बारीक असे मध्यम आकाराचे कांदे होते, अगदी बारीक या पद्धतीने उभे काप करून घेतले. डायरेक्ट आपण बारीक देखील चिरून घेतले तरी काही हरकत नाही. तर आपण पॅनमध्ये घातल्यानंतर काय करायचं, लगेचच आपण यामध्ये अगदी थोडंसं 1 ते 1.5 चमचे तेल हे घालायचं. तेलामुळे कांदा हा एकसारखा छान भाजला जातो आणि अगदी परफेक्ट तो भाजला तर जातोच, पण पटकन देखील तो भाजला जातो. म्हणून तेल अगदी आवर्जून घाला, त्यामुळे मसाला अगदी छान असा आपला तयार होतो. यामध्ये तेल घातल्यानंतर लगेच मंद आचेवरती छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत हा कांदा आपण भाजून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण कांदा हा भाजून घ्यायचा. पूर्ण कांदा आपण मंद आचेवरती भाजून घेतला आहे, तो छान शिजतो आणि त्यामुळे काय होतं, जी आपली भाजी असते ती गोडसर तयार होत नाही आणि अगदी चविष्ट अशी आपली भाजी तयार होते. लगेच इथं मी मध्यम आकाराची 1 वाटी बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. खोबऱ्याचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त आपण करून घेऊ शकतो. ओल्या खोबऱ्याचा देखील वापर केला तरी काही हरकत नाही. त्यानंतर खोबरं देखील आपण ह्या कांद्यामध्ये छान ब्राऊन कलर येईपर्यंत याला देखील आपण भाजून घेणार आहोत. कांदे आणि आपलं जे खोबरं होतं ते छान ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून तयार झाले. अगदी जास्ती काळं होईपर्यंत देखील आपल्याला त्याला भाजून घ्यायची गरज नाही. आता आपले हे कांदा भाजून झाल्यानंतर लगेच गॅस बंद करून त्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं. आपला कांदा हा गार झाल्यानंतर लगेच काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात प्रथम आपण भाजून घेतलेला संपूर्ण कांदा हा काढून घ्यायचा. आता आपला हा कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर लगेच मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले 2 टमाटे, टमाट्यांचे प्रमाण देखील आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. त्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 इंचच्या आल्याचे तुकडे, ते देखील आवडीनुसार कमी जास्ती, तिखट कमी खात असाल तर आलं कमी घातलं तरी काही हरकत नाही. 1 कपभर पाणी घालून आता मिक्सरला आपण छान अगदी फाईन अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. जेवढा परफेक्ट आपला मसाला तयार होईल ना तेवढी आपली जी ग्रेव्ही ना ती छान अशी तयार होते. म्हणून मसाला जेवढा शक्य आहे तेवढा अगदी बारीक त्याला फिरून घ्या मिक्सरला, त्यामुळे आपली ग्रेव्ही अगदी छान अशी ती तयार होईल. तर ह्या पद्धतीने आपण हा मसाला तयार करून घ्यायचा. अगदी छान असा आपला मसाला हा तयार झाला आहे. जर थोडं आणखी पाण्याची गरज वाटत असेल तर पुन्हा आणखी पाणी घालून घेतलं तरी काही हरकत नाही. तर मसाला तयार करून झाल्यानंतर काय करायचं, लय साईडला एक मोठी कढई किंवा पातेलं घ्यायचं. कमीत कमी आपलं 10 ते 12 जणांचं भाजी बनवायची म्हणून इथं आपल्याला मोठ्या पातेल्याची गरज ही भासेल. आणि त्यानंतर लगेच एक मध्यम आकाराचा जो आपला कप असतो तर ते कपभर इथं मी तेल घेतले. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त देखील आपण करून घेऊ शकतो. जर तेल घट आणि आपल्याला जी तरी आहे ती कमी लागत असेल तर कमी देखील घातलं तरी काही हरकत नाही. तर तेल हे छान तापल्यानंतर लगेचच आपण यामध्ये तयार करून घेतलेला मसाला हा यामध्ये टाकून घेऊया. मसाला हा घातल्यानंतर लगेचच हा मसाला आपण तेलामध्ये हळूवार व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि नंतरून आपण मंद आचेवरती छान तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण आता भाजून घेणार आहोत. आता ही स्टेप अगदी महत्त्वपूर्ण आहे. जर आपला थोडा तरी कच्चा राहिला मसाला तरी आपली भाजीची चव ही बिघडू शकते, म्हणून एकसारखं चमच्याने हलवत मसाला हा भाजून घेऊया. आपला मसाला तिकडे भाजतोय तोवर लगेच आपण त्यासाठी लागणारे मसाले बघून घेऊया. इथे लाल तिखट घेतलं आहे, अगदी कमी तिखट हे आपलं काश्मीरी मिरची पावडर आहे. त्यानंतर नेहमीचा आपला घरगुती काळा मसाला आणि लगेच साईडला मी तिथं घरगुती पिवळा मसाला घेतला. पिवळा मसाला नसेल तर इथे धनेपूड, जिरेपूड आणि आपलं नेहमीचं कोथिंबीरचं पावडर हे वापरलं तरी काही हरकत नाही. हे संपूर्ण मसाले आपण आता यामध्ये टाकून घेऊया. तर मसाल्यांचं प्रमाण आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. प्रत्येकाचा मसाल्याची फ्लेवर म्हणजे चव ही वेगवेगळी असते. जर कमी तिखट असेल तर ह्या प्रमाणाने तुम्ही टाका, जर जास्ती तिखट असेल तर अगदी कमी प्रमाणात घातला तरी काही हरकत नाही. तर लगेच आपण काय करायचं, आता मसाला घातल्यानंतर लगेच आपल्याला पाणी अजिबात टाकून घ्यायचं नाही. मंद आचेवरती 1 ते 1.5 मिनिटभर एकसारखं चमच्याने हलवत आता हा मसाला पुन्हा आपण या मसाल्यामध्ये भाजून घेणार आहोत. तर मंद गॅसवरती केल्यामुळे काय होईल, आपला मसाला खाली चटकणार नाही, त्याचा अगदी तिखट वास देखील येणार नाही आणि आतला जो लाल तिखट आणि ते मसाले घातले ते छान यामध्ये मिक्स होऊन ते भाजले जातात. तर आपले मसाले अगदी छान भाजून झाले आणि त्यानंतर लगेचच अगदी गरजेनुसार आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही. गरम करून घेतलेलं फक्त कपभर पाणी आपल्याला यामध्ये आधी घालायचं. कपभर पाणी घातल्यानंतर आपण यामध्ये काय करायचं, आता पुन्हा आणखी चमच्याने ढवळत या पाण्यामध्येच हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा. यामुळे चव तर छान येतेच, पण आपली जी भाजीला तरी असते ती खूप छान आपली भाजीला तरी येते. म्हणून या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. तर मी मिनिटभर तो छान मसाला पुन्हा त्या पाण्यामध्ये शिजवून घेतला आणि त्यानंतर लगेच आपण यामध्ये गरजेनुसार गरम पाणीही घाला. गरम पाणी पूर्णपणे ऑप्शनल आहे, तरी छान येते, चव देखील छान येते, भाजी अगदी छान तयार होते. म्हणून शक्य असेल तर गरमच पाण्याचा वापर करा. लगेच यामध्ये मी बरोबर 5 ते 6 ग्लास पाणी हे टाकून घेतले. आपल्याला पाटोळ्या टाकल्यानंतर देखील आपल्याला भाजी ही शिजवून घ्यायची असते, म्हणून थोडं पाण्याचं प्रमाण जास्ती घ्या. नंतरून पुन्हा आणखी पाटोळ्या शिजल्यानंतर थोडीशी भाजी ही कमी होते, म्हणून इथे मी बरोबर 6 ग्लास पाणी धरून चालायचं. आपण 6 ग्लास मध्यम आकाराचे 6 ग्लास पाणी घातलंय. चवीनुसार मीठ घालायचं, तिला व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, कसुरी मेथी आपण यामध्ये घालणार आहोत. यामुळे अप्रतिम अशी चव आपल्या भाजीला येईल. अगदी आवर्जून आपण ही मेथी घाला, त्यामुळे भाजीची चव ही दुप्पटीने वाढते. म्हणून इथे या पद्धतीने हाताने हिला चुरून ह्यामध्ये टाकून घ्या. आणि आता आपण याला अजिबात मिक्स करून घ्यायचं नाही, याला आता अशीच उकड फुटू देऊया. ही उकळेपर्यंत लगेच आपण पाटोळींचं कणिक मळून पाटोळ्या ह्या तयार करून घेऊया. तर इथे मी बरोबर मध्यम आकाराच्या 2 वाट्या सॉरी 2.5 वाटी पीठ घेतले. 2.5 वाटी आपलं नेहमीचं बेसन पीठ, घरगुती, अजिबात कुठलंही बाहेरचं आपण वापरणार नाही आहोत. घरगुती बेसन पिठापासूनच आपण छान अशा पाटोळ्या तयार करून घेणार आहोत. सर्वप्रथम चवीनुसार मीठ घातलंय, त्यानंतर अर्धा चमचा जिरे, प्रमाण कमी जास्ती करून घेऊ शकतो. रंग येण्यासाठी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट आपल्याला अजिबात जास्ती वापरायचं नाही, अगदी बेताचं लाल तिखट घाला. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि 1 ते 1.5 चमचेभर आपण यामध्ये तेलही घालणार आहोत. तेलामुळे आपल्या ज्या पाटोळ्या आहेत छान सॉफ्ट तयार होतील, मऊसूत तयार होतात, अजिबात असे ते रबरसारख्या होत नाही, म्हणून तेल नक्की तुम्ही घाला. तेल घातल्यानंतर ह्या पिठामध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. संपूर्ण इन्ग्रेडियंट्स हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालत आता याची छान घट्टसर अशी आपण कणिक मळून घेणार आहोत. अगदी जास्ती दाटसर अशी म्हणजे अगदी मऊसूत अशी कणिक मळून घेऊ नका. जर अगदी मऊसूत कणिक मळली तर आपल्याला पाटोळीचं जे पोळी लाटतो ती लाटताना खूप त्रास होतो. म्हणून कधीही डाळीचं पीठ घालताना, डाळीचं पीठ मळताना पुन्हा आणखी अगदी थोडं थोडं पाण्याचा वापर करा. अगदी कमी पाण्यामध्ये आपली ही कणिक मळून तयार होते. तर अर्धा कप पाणी लागलंय मला बरोबर. अर्ध्या कपामध्ये मी हे कणिक मळून घेतलंय. त्यानंतर अगदी थोडंसं तेल लावून पुन्हा हिला व्यवस्थित ह्या कणकेला चोळून घेतलंय. ह्या पद्धतीने आपण याचा गोळा तयार करून घ्यायचा. त्यानंतर लगेच ह्या एका गोळ्याचे 2 गोळे तयार करून आता आपण याची पोळीही लाटून घेणार आहोत. आपल्याला कशी हवी लहान मोठी पोळी लाटून घ्यायची त्यानुसार आपण एका गोळ्याचे 3 गोळे देखील करून घेतले तरी काही हरकत नाही. चला आपण आता लगेचच आता पाटोळी करायला घेऊया. तिकडे आपला रस्सा हा उकळेपर्यंत इकडे आपल्या अगदी सहज पाटोळ्या ह्या तयार होतात. पोळी लाटायचं पाट घ्यायचं, त्या पाटाला आपण तेल लावून घेऊया. पीठ लावून घेऊ नका. बरेच वेळेस काय करतात, बरेच जण पीठ लावून घेतात. आधीच आपला मसाला अगदी छान तयार झालेला असतो, म्हणजे दाटसर आपली ग्रेव्ही असते. पीठ लावल्यामुळे काय होतं, ती ग्रेव्ही पुन्हा आणखी दाट होते. म्हणून कधीही पाटोळ्या लाटताना या पद्धतीने तेल लावून लाटा. आपण नेहमी पोळी लाटून घेतो ना, अगदी तशीच अगदी छान अशी बारीक आपल्याला लाटून घ्यायची. ही पुन्हा आणखी जसजशी आपली पाटोळी शिजते ना तसतशी ती अगदी जाडसर होते, म्हणून आपल्याला अगदी बारीक अशी पातळ अशी आता पाटोळी ही ठेवायची. म्हणून नेहमी आपण पोळ्या तयार करतो अगदी तशीच मी याची पोळी तयार करून घेतली. त्यानंतर लगेचच आपण आता सुरीच्या सहाय्याने किंवा पिझ्झा कटरने याला कट करून घ्यायचं. आता आपल्या आवडीनुसार लहान मोठी आपल्याला पाटोळी कशी हवी त्यानुसार आपण हिला कट करून घ्यायचा. आपल्याला हवा तसा आकार पाटोळे आकाराने किंवा स्क्वेअर देखील आपण कट करून घेतलं तरी काही हरकत नाही. या पद्धतीने आपण आता पाटोळे आकाराने याला कट करून घेऊया. अगदी सहज कट केली जाते, अजिबात आपल्याला कट करताना अजिबात त्रास वगैरे होत नाही. अगदी सहज आपण यांना करून घेऊ शकतो. अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण पाटोळ्या ह्या तयार करून घेऊया. तर मी आता हिला संपूर्ण कट करून घेतले. कट करून झाल्यानंतर तुम्हाला एक दाखवते, अगदी छान अशी आपली पाटोळी ही तयार झाली आहे. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने खानदेशी पद्धतीने तयार करून बघा. अगदी छान चविष्ट, कुठलंही काम जास्तीचं न होता अगदी चविष्ट अशी आपली भाजीही तयार होते. इकडे आपली भाजी देखील छान, भाजीला देखील छान उकळ आली. उकळ आल्यानंतरच आपण यामध्ये पाटोळ्या घालणार आहोत. जर बिना उकळचं पाटोळे घातले तर पाटोळी जी असते तिचा गोळा तयार होतो किंवा पाण्यामध्ये विरघळून जाण्याची देखील शक्यता असते. या पद्धतीने आपण उकडत्या आता ग्रेव्हीमध्ये आता हे पाटोळे ह्या टाकून घेऊया. तर डायरेक्टली देखील आपण सुरीच्या सहाय्याने याला टाकून घेतलं तरी काही हरकत नाही. अगदी सहज ते नंतरून मोकळ्या होऊन जातात. या पद्धतीने टाकून घेतले तरी काही हरकत नाही. आता आपण हे अशाच पद्धतीने उरलेल्या कंकेचं देखील तयार करून यामध्ये टाकून घेऊया. तर संपूर्ण आता आपल्या पाटोळ्या ह्या टाकून तयार झाल्या. त्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता मंद आचेवरती आपण 4 ते 5 मिनिटं आता ही भाजी शिजवून घेणार आहोत. जर तुम्हाला आणखी ग्रेव्ही घट्टसर वाटत असेल किंवा पातळ वाटत असेल तर थोडंसं बाजरीचं पीठ भाजून यामध्ये टाकून घ्या, म्हणजे अगदी आपली ग्रेव्ही दाटसर तयार होईल, अजिबात पातळ वगैरे ती तयार होणार नाही. आता मंद आचेवरती आपण याला 4 ते 5 मिनटं उकळून घेतली. तर 4 ते 5 मिनिटांनंतर आपल्या ज्या पाटोळ्या असतात ना त्या ह्या पद्धतीने वरती तरंगायला लागतात, म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली भाजी ही शिजून तयार झाली. किंवा हाताच्या बोटाच्या सहाय्याने देखील आपण ह्या पद्धतीने चेक करून बघितलं तरी काही हरकत नाही. अगदी स्पेशल अशी आपली हॉटेल स्टाईल म्हणून घेऊ शकाल. अगदी परफेक्ट खानदेशी पद्धतीची अगदी छान झणझणीत पद्धतीने अगदी परफेक्ट अशी आपली पाटोडी रस्सा तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी टाकल्यानंतर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. पाटोडीचा आकार तुम्ही बघू शकाल, दुपटीने वाढला आहे, म्हणजे अगदी छान अशी आपली पाटोडी रस्सा ही तयार झाली. ह्या पद्धतीने जर तुम्ही पाटोडी रस्सा कराल तर हॉटेलमधल्या संपूर्ण भाजींची चव तुम्ही विसराल, एवढी छान अशी आपली चविष्ट भाजी ही तयार होते.